SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सातारा जिल्ह्यातील श्री क्षेत्र दत्तमंदिर रेल्वेस्टेशन या ठिकाणी दत्तजयंती उत्साहात संपन्न. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे श्री दत्त जयंती दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या भक्तिभावाने पार पडली. यावेळी दत्तमंदिर रेल्वेस्टेशन या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी होती. यावेळी दत्त महात्म्याचं पारायण करून सकाळी अभिषेक, होम, पूजापाठ आणि सामूहिक आरती ही वाचकांच्या हस्ते करण्यात आली व दत्त जयंतीची आकर्षक पूजा मांडण्यात आली. दिवसभर भजनासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. रेल्वेस्टेशन दत्तमंदिर येथे वड, पिंपळ, उंबर या तीनही झाडांची खोड आहे. जसे ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन स्वयंभू स्थान आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांची तत्व धारण केलेल्या भगवान दत्तात्रयांना हिंदू धर्मात पूजनीय मानले जाते. सत्व, रज आणि तम या त्रिगुणांयुक्त असलेल्या या त्रिमूर्तींच्या अवताराला गुरुवंशातील पहिला गुरु मानला जातो. त्यामुळे या दिवशी दत्तजयंती मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. या सोहळ्यानिमित्त दत्त मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. फुलांच्या सजावटीमधून श्री स्वामी समर्थ यांची प्रतिमा साकारली असून विद्युत रोषणाईने परिसर उजळून निघालाय. दुपारी बारा वाजता दत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्सुकतेने संपन्न झाला. त्यानंतर सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी दिगंबरा दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा अखंड जयघोष दत्त मंदिर परिसरात करण्यात आला. या मंदिराला प्राचीन परंपरा आहे. दत्तगुरूंच्या दर्शनासाठी भाविक हमखास भेट देतात. यावेळी भाविकांची दर्शन घेण्यासाठी मोठी झुंबड उडाली होती. यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या सोहळ्याचे नियोजन पारायणाचे अध्यक्ष मुकुंद साठे, उपाध्यक्ष सूरज निकम, भारत केंजळे, अक्षय पवार, राजन सा जठार तसेच सर्व वाचक मंडळी यांचेही सहकार्य लाभले व रात्री महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी मी अर्पिता लोहार, सातारा.